हाय हॅलो नमस्कार, welcome new blog. आणि आज दिवसाची सुरुवात झाली म्हणता म्हणता नाही, आफ्टरनून होईनच थोड्या वेळाने, कारण साडे दहा वाजलेले आहेत. जस्ट आत्ता झाडू वगैरे मारून झालेला आहे आणि म्हणजे स्वयंपाक वगैरे सकाळचा आवरलेला आहे. सगळे जेवण करून गेलेले आहेत, फक्त मी राहिलेले. पण आपलं कसं सगळे काम झाल्यानंतर ना निवांत जेवायला बसायला भारी वाटतं, नो डिस्टर्ब असं मला वाटतं. त्यामुळे मग आता म्हटलं फरशी पुसून घ्यावी आणि मग नंतर जेवायला बसावं. कपड्या वगैरे सगळे झालेले आहे साडेदहाच्या. आज जरा लवकर आवरलं असं वाटतंय, पण काय माहिती. म्हणून फरशी पुसाय घेतली. फरशीला काही मुहूर्तच लागला नव्हता दोन तीन दिवस, भरपूर हे झालं की ते ते हे असं म्हणतात. काल मग तब्येत एवढी डाऊन होती की मला मी बळच स्वयंपाक वगैरे रेग्युलरची कामे आवरली, त्यामुळे मला काही फरशी पुसणं हे झालंच नाही. आज थोडं बेटर फील वाटतंय, त्यामुळे मग म्हटलं अगोदर आधी शेटला पुरणपोळी आवडती तर मग डाळ टाकलेली आहे शिजायला, ती शिजली पण असन तर मी हारावरच ठेवलेले आहे, म्हणजे चुलीवरच खाली. तर कुकरलाच लावली होती पण खाली ठेवलेली आहे. म्हणलं फरशी पुसून खाली गेल्यानंतर ना मग तिला आणायचं. कांदा पण चुलीतच भाजाय घातला आमटीला. आणि आत्ता रात्री आणली होती जिलबी, तर माझं जिलबी खायला चाललं होतं. जिलबी खाल्ली रात्री, काय एवढी खायला नव्हती कारण तब्येत जरा ही होती, मळमळत होतं, त्यामुळे मग काही खाऊच वाटेना. आणि आ म्हणजे मला <laughs> जानेवारी महिन्याच्या अगोदर, संक्रांतीच्या अगोदर मला गिफ्ट गेल्या वर्षीपासून शेटकडून भेटतात. तर हे जे इयरिंग दिसतंय तुम्हाला, तर ते मला शेटनी दिलेलं आहे. आणखी एक सगळ्यात मस्त गिफ्ट आपल्यासाठी, बायकांसाठी, ज्यांना मेकअपची आवड असेल त्यांना, <laughs> म्हणजे लिपस्टिक वगैरे, तर ते मला भेटलेलं आहे. आणि थोड्या वेळाने मी तुम्हाला ओपन करून दाखवते. त्यात ब सोळा शेड का काहीतरी आहेत, आणखी एक काहीतरी आहे, ते बे भेटलेलं आहे मला. पण अगोदर म्हटलं कामावर आमच्या पिल्लूचं चाललं आहे, मम्मी माझी लिपस्टिक दे, मम्मी माझी लिपस्टिक दे, कारण रात्री आणलेलं आहे. पण मी म्हटलं नाही, उद्याच्याला तुला देते. आणि ते सकाळपासून चालले, मम्मी तुझं केव्हा आवरायचं आहे, मला दे मला दे. म्हटलं नाही, थोड्या वेळाने द्यायचं, एवढे एवढे कामं राहिलेत, मग नंतर ना तुला मी देणार, असं आमच्या दोघींचं ठरलं आहे. पण आता गेलेले आहे खाली आणि आता मी पण फरशी पुसून घेते, कारण एक काम महत्त्वाचं आवरलं म्हणजे बिनकाळजी राहतं. आणि हे लाईझॉलचा छोटा वायथमचंच आहे, तर हे फ्री फ्री भेटलेलं आहे आपलं हर्पिकवरती. तर म्हटलं आज हे टाका. आणि थोडं मी मीठ टाकते फरशी पुसताना, आपलं लिक्विड काय असेल ते लायझॉल सन्नी वगैरे, आणि मग नंतर ना थोडं मीठ टाकते. कधी कधी असं हळद गोमतर वगैरे पण टाकते, पण आज नाही टाकणार, आज काय असं एवढं हे नाही आहे, त्यामुळे मग म्हटलं चला. आणि आता घेते पुसून.
तर पुरण परतून झालेलं आहे.
पगार देतो लोकांचा. नको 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 नको, इथं बस. तिथे बाईकडे नको, हे हे करून घे. तू जाऊ तिकडे बघ.
तर गाईज, हे तुम्हाला मी सांगितलं होतं पार्सल आणि आता आपण त्याला ओपन करणार आहे. हे आहे ते पार्सल. आणि पिल्लू आमचा खूप सकाळपासून मागं लागलाय, कधी खोलायचं आणि कधी खोलायचं. आणि पिल्लूच्या आता शेंड्या बांधायला लागले, ते पण दोन दोन एवढे केस वाढलेले आहेत.
का काढून दाखवू?
हां, आणि पिल्लू चालले धरपड काढायची. बघूया आता आपण काय निघते. आणि पिल्लू मला आणलंय बरं का पप्पानी, मग तुला आणलंय काय?
नाही, मला आणलं. कसं काय
अयो पिल्लूलाच आणले. बघू काय आहे त्यात.
ह्याच्यात पास नाही.
पार्सल आहे काय?
हा पास पास बाई
काय पार्सल आहे? अरे इथं ठेवा, काय बघू दे आम्हाला. इथं ठेव, इथे.
या
अय्यो काय आहे ते?
या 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 मी काढू का सगळं?
हा काय आहे, काय आहे ते? हा सगळं काढ, काय आहे बघू दे.
लिपटी बा लिपटी बा माझ्या.
हा लिपटीप आहेत काय तुझ्या?
हा
अय्यो किती छान आहेत बाबा, किती आणलेत पप्पाने अशा.
एवढे तेवढे
अय्यो सगळ्या चालल्या पळून. तर गाईस ह्यामध्ये सोळा शेड आहेत. आणि
ही तुझं लावायचं नाही का?
का हे पहा वेगवेगळे शेड आहेत हे पूर्ण.
थांबा थांबा ती थांब.
कोणत्याही आपल्याला <laughs> ड्रेस साडीवरती लगेच. आणि हे असे प म्हणजे चांग वाट परत नंतर ना जास्त मोठे घेतले तर खराब होतात, हे होतात, यूज होत नाही त्यामुळं.
मम्मा हे माझंच आहे ना? मम्मी लावायचं आहे का माझं?
आणि हे पण आहे त्याबरोबर. काढू नको ते, काढू नको.
का
आपल्याला ओठांवरती, डोळ्यांवरती, गालांवरती यूज करायला.
ए माझं
मोडन ते बाळा, मोडन.
हे काढून दे.
तर प्रत्येक हे छान आहेत कलर ह्याच्यावरती.
हे फुटून काढते.
I think
अय गेले पडे सगळे. मग इतके आणले आहेत बाबा, मला गोड लागते.
ब्राऊन, मीडियम ब्राऊन आहे हा.
ही पिंक कलर, ही पिंक कलरचं.
बघू दे.
हा थांब.
ह्यो पिंक आहे, ह्यो पिंक आहे,
हा
भावना पिंक आहे, पिंक हा पिंक आहे. ह्यो प्रत्येक कलरचं शेड पण दिलेला आहे त्यांनी.
हा ही केव्हा
आणि कोणता
मम्मी ही के येते?
हम्म, थांब, क्रिस्टल पिंक, वेगवेगळे कलर आहेत. खरंच खूप छान आहे. एक मी ट्राय करते. अगोदर हा कोणता आहे, आता हातात आलाय तो हा ट्राय करते पिंक भावनाचा. तर गाईज मी फक्त लिपस्टिक लावलेले आहे, अदर कोणती पावडर किंवा क्रीम वगैरे काहीच नाही लावलं, पण तरी पण छान दिसतंय लुक. म्हणजे पिंक कलरची लावलेले आहे मी आणि पिल्लूने लावलेले आहे ब्राऊन कलरची. बघा दिसते का तुम्हाला? तसं नाही करायचं.
ही मी आली.
तर खरंच खूप छान आहे आणि आयुर्वेदिक आहे, त्यामुळे खूप म्हणजे होठ वगैरे तडकणार नाही अशा हिशोबाने आहे आणि छान दिसतीये.
ही लावलं माझी बाबा.
आणि सोळा शेड आहेत <laughs> म्हणजे भरपूर प्रत्येक ह्याला वापरता येईन असं. आणि आज मी जरा मला वेगळीच दिसते. शिजलेला आहे, वाटून ठेवले आणि आमटीसाठी घेतलेला आहे हा वाळलेला थोडा वल्ला नारळ म्हणतो आपण तेच, आणि पूर्ण असा अख्खा निघलेला आहे, त्यामुळे खरंच खूप छान झालं. पहिल्यांदा निघलाय. आता ह्याला बघूया आतमधून कसा निघतोय, म्हणजे थोडा वल्ला असणारच ना नारळमधला निघल्यानंतर ना. तर मी वरती टेरेसवरती काढला त्याला आणि खायला गोड लागतात असे.
डग.
तर असं आहे आतून
खाऊ का?
का. तर गाईज घेतलेले आहेत आता मी पोळ्या करायला आणि पोळ्या झटपट व्हावं, गॅस वाया नाही जावं, जास्त वेळ न लागो म्हणून मी केलेलं आहे पुरण अगोदरच भरून घेतलेलं आहे आणि सी असं केलेलं आहे. त्यानंतर ना सगळी तयारी झालेली आहे. इकडे आमटी भात गुळवणी वगैरे पण झालेलं आहे. तर आता चला आपण पोळ्या करून घेऊया पटपट. तर मी पुरण भरलं होतं, तेरा किंवा पंधरा उंडे केले होते, तर मला ते द्यायचे पण होते त्यातले आणि त्यामुळे मी अगोदरच करून घेतले होते. आणि फटाफट म्हटलं उरकणार किंवा वाया जाणार नाही वेळ वगैरे, तर त्यासाठी ही माझी <laughs> ट्रिक होती, पण खूपच छान होती कारण झटपट झालं मला. एरवी आपण चपात्या करायचं म्हटलं ना तर जास्त वेळ जातो, पण पोळ्याला मला काही तसा वेळ गेला नाही, कारण मी झटकेपट आपला ऑलरेडी तयार असल्यामुळे, कारण पुरण भरायला किंवा गोळा करायला वेळ लागतो, पुरणपोळीला जरा जास्तच वेळ लागतो त्यामुळे. आणि आता मी लाटलेलं दाखवले <laughs> तर भाजलेलं पण बघा थोडं. आणि हे पहा काही माझ्या पोळ्या झालेल्या आहेत, काही होत आहेत. तर म्हटलं थोडा ह्याचा पण व्ह्यू घेऊया. पण आमची कणिक इतकी खराब आहे म्हणायचं पीठ म्हणजे मुळात, तर त्या पिठाचं पण बाजरी ज्वारीचं कसं चरबट पीठ असतं तसं पीठ आहे, त्याला सॉफ्टपणा काहीच नाही, चिकनाई नाही गव्हाला, त्यामुळे. आणि नाहीतर माझ्या पोळ्या एरवी तुम्ही बघितल्या असेल मागच्या व्हिडिओमध्ये तर अशा टम फुटतात. मला बऱ्यापैकी छान पोळ्या करायला जमतात, पण शेवटी गव्हाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे एवढं काही असं हे होईना, सक्सेस माझं म्हणता येईल तसं नाही. पण पुरणपोळी एकदम भारी झालेले आहे, खास झालेले आहे, कारण टेस्टेड झाली. मी त्यात गूळ हा आयुर्वेदिक गूळ वापरला, त्याच्यामुळे टेस्टेड झालेले आहे. तर हे पहा, आणि आता आपलं फायनली पोळ्या आवरलेल्या आहेत. त्यानंतर ना आज होता म्हणजे मी व्हिडिओ हा कधीही एडिट केला असेल तरी पण आज आहे रविवार, त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. <laughs> मी रविवारचाच व्हिडिओ आहे हा.
आणि टाकायला मागं पुढं होतात व्हिडिओ त्याच्यामुळे. आणि तुम्हाला वाटत असेल ना <laughs> आज रविवार बोलते आणि आज मी आम्ही बघतोय तो हा व्हिडिओ आहे, बघताय तुम्ही तो शुक्रवारी, तर असं कसं काय. तर लास्टला एक शेठसाठी चपाती केली, त्यांना आमटी आणि चपाती आवडते, हो भात घेत नाहीत ते. तर काही आत्ता आवरलं माझं जेवण, भांडे वगैरे, भांडे भरपूर पडतात पोळ्याचा स्वयंपाक असल्यानंतर ना जास्त वाढीव काम असतं.
ए, तुला टेप घ्यायला लावायची. टेपच्या गाड्या घातल्या.
पण आत्ता माझं स्क्रीन अशी का दिसते हे काय कळेना मला.
कुठं ती टेप?
तर असो, जेवण वगैरे झालं, फरशी वगैरे क्लीन केली से, आणि आत्ता आता झोपायचं, कारण आता सगळं आवरलेलं आहे. लाईट बंद केलं, हॉलच्या खालचं गेट लावलं, दार लावलं मेन डोर, आणि आता निवांत झोपायचं, कारण दगदग असते मागं. मला मला असं वाटतं रात्रभर झोपलं तरी असं अधूनमधून फील होतं. आता सकाळ काय भाजी करायची, हे करायचं, ते करायचं, आणि दिवसभर तसंच संध्याकाळी काय करायचं, हे एक बायकांना टिपिकल टेन्शनच असतं म्हणा, कुणी नाही म्हणू असो नसो पण असतं, प्रत्येक बाईला हे टेन्शन असतं, हे तर मला <laughs> वाटतं. तर काहीच असो, आता आवरलेलं आहे आणि आता झोपायचं. तर व्हिडिओ कसं वाटला ते नक्की सांगा आणि आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.